मान्यवर आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच विद्यार्थी मित्र आणि विद्यार्थ्यांनी, आज आपण इयत्ता आठवीच्या निरोप समारंभ या कार्यक्रमासाठी जमलेलो आहोत. या शाळेमध्ये माझ्या शैक्षणिक जीवनाचा जन्म झाला आहे. ज्याप्रमाणे कुंभार मातीच्या गोळ्याला घडवितो, त्याप्रमाणे इथच्या शिक्षकांनी आम्हाला घडविले. ते शरीर जरी आई वडिलांनी दिले तरी जीवन कसे घडवाय त्याचे ज्ञान या शाळेतल्या शिक्षकांनी दिले. आई ज्याप्रमाणे मुलांना प्रेमाने कुरवाळते, त्याप्रमाणे त्या शाळेने आम्हाला आईची माया दिली, शिक्षणाचे धडे दिले. या शाळेत आम्हाला जीवनाशी कसे लढायचे, आयुष्यात कसा संघर्ष करायचा, स्वाभिमानाने कसे जगायचे, कठोर परिश्रम घेऊन आयुष्य कसे घडवायचे, ह्या शाळेने आम्हाला त्या परिश्रम, प्रेम, मैत्री, माया ह्या गोष्टी दिल्या. शाळेने आम्हा कठीण परिस्थितीमध्ये न डगमगता तिचा सामना करायला शिकविले. आज ह्या शाळेचा निरोप घेताना खूप दुःख होते, वेदना येतात, रडायला सुद्धा येते. ह्या शाळेसोबत आमचे नाते बांधलेले आहे. मी कधी तुटणार नाही. आयुष्यात कुठेही शिक्षणासाठी फिरलो तरी ह्या शाळेला आम्ही विसरू शकत नाही. माझी शाळा सुंदर शाळा, प्रिय शाळा आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.